एका लहानशा गावात एक कुटुंब राहत होते. त्यात आई, वडील, दोन मुले आणि एक मुलगी होती. त्यांचे नाव होते राम, सीता, आर्यन, प्रिया. कुटुंबांचे जीवन साधे होते, पण ते एकमेकांच्या प्रेमात आणि आधारात जपलेले होते. एक दिवस गावात एक मोठा मेळा झाला. सर्वांना त्यात भाग घ्यावा आणि आनंद साजरा करावा असे वाटले. सीता आणि राम यांनी ठरवले की ते सर्वजण एकत्र जाऊन आनंद घेतील. पण आर्यन आणि प्रिया दोघेही त्या दिवशी काही कारणामुळे थोडे बेचैन होते. आर्यनला त्याच्या शाळेच्या प्रोजेक्टवर काम करायचे होते, तर प्रियाला तिच्या मैत्रिणीबरोबर खेळायचे होते. आईने त्यांना समजावले की कुटुंबाबरोबर आनंद साजरा करायला जावे हे महत्त्वाचे आहे. ती म्हणाली, आपण एकत्र तर आपण मोठा आनंद घेऊ शकतो. कुटुंब म्हणजे एकत्र येणे, एकमेकांची मदत करणे. त्यावर आर्यन आणि प्रिया विचार करण्यास लागले. त्यांना माहीत होते की आईचा अनुभव आणि विचार नेहमीच योग्य असतो. शेवटी सर्वांनी एकत्र जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना मेळ्यात विविध खेळ, संगीत आणि स्वादिष्ट खाण्याची मजा आली. त्या क्षणात त्यांना कळाले की एकत्रितपणे वेळ घालवणे खूप महत्त्वाचे आहे. मुलींनी नाच केला तर मुलांनी क्रिकेट खेळले. सर्वांनी सण आनंदाने साजरा केला. कथेतील बोध. कुटुंबाचे प्रेम, आधार आणि एकता हेच खरे महत्त्व आहे. घरातल्या प्रत्येकाचा विचार करणे आणि एकत्र गोड आठवणी तयार करणे हेच खरे
सुख आहे.